संतोष देशमुख हत्या प्रकरणात सातत्याने आरोप होणाऱ्या धनंजय मुंडेंकडून अजित पवारांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे का असा सवाल उपस्थित होतोय. आदेशानंतरही धनंजय मुंडेंकडून एकाही जनता दरबाराला हजेरी लावण्यात आलेली नाहीये. सात जानेवारीपासून राष्ट्रवादी नेत्यांच्या जनता दरबाराला सुरुवात झाली आहे. सहा आठवडे उलटूनही धनंजय मुंडेंचा जनता दरबार नाहीच आहे. मंत्र-, मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली का असा सवाल उपस्थित होत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात सातत्यानं ज्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागलेली आहे तसे धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांच्याकडून यांच्यावर सातत्याने आरोप होताना दिसतोय. त्याचबरोबर वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांना लक्ष्य केलं जात आहे. त्याचबरोबर दुसरीकडे अंजली दमानिया या सुद्धा पत्रकार परिषद घेत सातत्यानं आरोप करताना दिसतायत. त्यामुळे आता धनंजय मुंडे अडचणीत सापडलेत. मात्र याच धनंजय मुंडेंकडून जनता दरबाराकडे पाठ फिरवली जाते का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा धनंजय मुंडे यांची अनुपस्थिती होती आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या आधी जी प्री कॅबिनेट झाली राष्ट्रवादीची त्यात सुद्धा धनंजय मुंडे हे अनुपस्थित होते. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अनुपस्थितीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. मात्र धनंजय मुंडेंची जनता दरबाराकडे पाठ फिरवल्याचं धनंजय मुंडेंनी समजतंय.